आपण अनेकदा घरामध्ये बुंदीचे लाडू बनवणं टाळतो, कारण आपल्याला एक भीती वाटते की चांगले होतील की नाही. पण मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही जर माझ्या पद्धतीने बुंदीचे लाडू बनवले तर अगदी परफेक्ट होतील, एक नंबर होतील, नक्की बनवा. तर सर्वात अगोदर काय केलेलं आहे, मी ते 2 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी खरं सांगते, इथे प्रमाण एकच घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी प्रमाण सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही प्रमाण इथे घेऊ शकता. 2 वाटी बेसन घेतलं, आपल्याला एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये लागेल तेवढं पाणी घालायचं आणि आपल्याला इथे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. पिठातल्या पूर्णपणे गुठळ्या काढून घ्यायच्या, जास्त आपल्याला घट्टही नाही, जास्त पातळही नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ भिजत घालायचं आहे. आणि पीठ भिजत घालायचं तर आपल्याला 2 तास की 3 तास किंवा 4 तास जसा वेळ असेल तसं आपल्याला इथे पीठ भिजत घालायचं आहे. तर मी ते 2:15 वाजता भिजत घातलं आणि त्यानंतर मी ते 3:30 वाजता बनवायला घेतलं, म्हणजेच मी 1.5 तास इथे पीठ भिजत घातलेलं आहे. आणि या पिठामध्ये भिजताना आपल्याला हलकीशी हळद आणि थोडंसं आपल्याला इथे चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण आपण गोडाचा पदार्थ बनवतो त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंच पाहिजे. 1.5 तास झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता विषय आहे बुंदी तळण्याचा. तर बुंदी कशी तळायची ते मी तुम्हाला सांगते. झारी आणि तेलाचं जे अंतर आहे ते इतभर असायला हवं, कारण आपण झारी जर जास्त खाली घेतली तर बुंदी चपटी होईल आणि जास्त उंचावर घेतली तर बुंदी ही लांबट गाळली जाते. त्यामुळे तेलामध्ये आणि झारीमध्ये जे अंतर आहे तर ते आपल्याला एक इतभर ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला त्या झारीवरती मिश्रण घालायचं, 1 वाटी मिश्रण घालायचं आहे आणि फक्त असं झारी आपल्याला तिथे ठेवायची आहे किंवा टॅप टॅप करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे लाल, हिरवी आणि पिवळी 3 प्रकारची बुंदी गाळून घेतलेली आहे. अगदी गोल अशी गरगरीत बुंदी तयार झालेली आहे. तर आपल्याला आता बनवायचा आहे पाक. सर्वात अगोदर पाक बनवण्यासाठी ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आहे, 1 वाटी पाणी घ्यायचं, एक अर्धा चमचाभर इलायची पूड घालायची आणि छान आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण पाक बनवतो, एक तारी पाक बनवतो, त्यावेळेस आपण जर पाक 2 बोटांमध्ये घेतलं आणि तर त्या ठिकाणी एक तार तयार होते, तर तेव्हा तेव्हा समजायचं की आपण इथे एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. तर आता इथे गॅस बंद करायचा, सर्व बुंदी घालायची आहे आणि आता ही जी बुंदी आहे ती आपल्याला अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायची आहे, जेणेकरून सर्व बुंदीमध्ये पाक शोषला जाईल आणि आपली बुंदी जी आहे ती खूप छान अशी गोड होईल. पाऊण तास झालेला आहे. तर आता आपली बुंदी जी आहे ती हलकीशी गरम आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे काजूचे काप. तुमच्याकडे मगजबी असेल तर ते तुम्ही घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी इथे काजूचे काप घातले आहेत. आता आपल्याला इथे छान बुंदी सर्व मिक्स करून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने मी लाडू वळले अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे बुंदीचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आचार्यांची जी बुंदी असते, जे बुंदीचे लाडू असतात त्यांनासुद्धा फिके पाडते, मागं पाडते. ही अशी बुंदी लाडूची रेसिपी आहे, नक्की बनवा.